प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोण होणार Satara जिल्ह्याचा पालकमंत्री या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. devendra fadnavis यांच्या मंत्रिमंडळामध्ये Satara जिल्ह्याला झुकतं माप दिलेलं आहे. Satara जिल्ह्यामधून चार आमदारांना कॅबिनेट दर्जाची मंत्रिपदे मिळालेली आहेत. त्यामुळे अर्थातच Satara जिल्ह्यावरती महायुतीने आणि विशेष करून भारतीय जनता पक्षाने चांगलंच लक्ष दिलेलं आहे. Satara जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाने दोन कॅबिनेट मंत्रिपद दिलेली आहेत. सोलापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे पाच आमदार निवडून येऊन देखील सोलापूर जिल्ह्याला भारतीय जनता पक्षाने एकही कॅबिनेट मंत्रिपद दिलेलं नाही. मात्र सातारमधून चार आमदार निवडून येऊन देखील दोन कॅबिनेट मंत्रिपदे ही सातारच्या वाटेला आलेली आहेत. त्यामुळं भारतीय जनता पक्षाने पश्चिम महाराष्ट्रामध्ये Satara जिल्ह्यावरती विशेष असा फोकस केलेला आहे. Satara जिल्हा हा sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा गड म्हणून ओळखला जातो. गेल्या पंचवीस वर्षापासून Satara जिल्ह्यातील बहुसंख्य सहकारी संस्थांवरती, जिल्हा परिषदेवरती आणि एकंदरीत विधानसभा आणि लोकसभा निवड विधान लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं एक हाती वर्चस्व राहिलेलं आहे. परंतु दोन हजार चौदा पासून हळूहळू पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि विशेष करून Satara जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाने आपलं वर्चस्व वाढवलं. दोन हजार एकोणीस मध्ये छत्रपती shivendraraje bhosale आणि jaykumar gore हे दोन आमदार Satara जिल्ह्यामधून भारतीय जनता पक्षाचे निवडून आले. परंतु दोन हजार चोवीस मध्ये चार आमदार Satara जिल्ह्यामधून भारतीय जनता पक्षाचे निवडून आले. त्यामुळे अर्थातच Satara जिल्ह्यावरती भारतीय जनता पक्षानं विशेष असं लक्ष दिलेलं आहे आणि त्यामध्ये devendra fadnavis यांनी साताराच्या जिल्ह्यात Satara जिल्ह्याच्या राजकारणात विशेष असं लक्ष घातलेलं आहे. Satara जिल्ह्याचं राजकारण नेहमी सहकारी संस्थांभोवती फिरत असतं. जर सहकारी संस्था आपल्या ताब्यात आल्या तर आपोआपच Satara जिल्ह्याचं राजकारण आपल्या ताब्यात येईल हे भारतीय जनता पक्षाला आणि devendra fadnavis यांना कळलेलं आहे. त्यामुळं devendra fadnavis यांनी सहकारातील म्हणजे Satara जिल्ह्याच्या सहकारातील महत्वाचे नेतृत्व असणार आणि ज्यांना चांगला जनाधार आहे जनाधार आहे असा असा नेता आपल्या बाजूला वळवल वळवला. तो नेता म्हणजे छत्रपती shivendraraje bhosale. छत्रपती shivendraraje bhosale हे सलग पाच वेळा सातारा जावली विधानसभा मतदारसंघामधून निवडून येत आहेत. अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असताना छत्रपती shivendraraje bhosale यांना मंत्रिपद मिळालं नाही, परंतु भारतीय जनता पक्षाने मात्र छत्रपती shivendraraje bhosale यांना न्याय दिला. त्याचबरोबर छत्रपती उदयनराजे भोसले हे सध्या Satara जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे खासदार आहेत. त्यामुळे एक प्रकारे दोन मराठ दोन मोठे मराठा चेहरे हे सध्या भारतीय जनता पक्षाजवळ आहेत आणि या दोन नेत्यांनी मिळून Satara जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे तीन आमदार निवडून आणलेले आहेत. यामध्ये प्रामुख्याने कराड उत्तरमधून manoj ghorpade, कराड दक्षिणमधून डॉक्टर atul bhosale आणि स्वतः shivendraraje bhosale, त्याचबरोबर कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून mahesh shinde हे जरी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार म्हणून निवडून आले असले तरी सुद्धा mahesh shinde यांना निवडून आणण्यामध्ये छत्रपती उदयनराजे भोसले त्याचबरोबर छत्रपती shivendraraje bhosale यांची मदत सुद्धा महत्वाची ठरलेली आहे किंवा त्यांची भूमिका सुद्धा यामध्ये महत्वाची राहिलेली आहे. त्यामुळे अर्थातच आमदारांची संख्या, या आमदारांच्या संख्येचा विचार केला तर Satara जिल्ह्यामध्ये जे आठ विधानसभा मतदारसंघ आहेत त्यापैकी त्यापैकी चार विधानसभा मतदारसंघ हे भारतीय जनता पक्षाकडे आहेत. त्यामुळं आमदारांची संख्या जिल्ह्यामध्ये जास्त असल्यामुळं पालकमंत्री पदावरती आपोआपच भारतीय जनता पक्षाचा क्लेम होतोय किंवा भारतीय जनता पक्षाचा एक अधिकार त्यामुळं मोठा होतोय किंवा ते मंत्रीपद ते पालकमंत्रीपद भारतीय जनता पक्षाकडे त्यामुळे जाऊ शकतं. अर्थातच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून पाटणचे आमदार shambhuraje desai यांना कॅबिनेट मंत्रीपद मिळालेलं आहे. त्यांनी यापूर्वी एकनाथ शिंदे यांच्या सरकारमध्ये Satara जिल्ह्याचं पालकमंत्रीपद त्यांच्याकडे होतं, त्यामुळे पुन्हा एकदा आपल्याला Satara जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळावं अशी इच्छा त्यांनी shambhuraje desai यांनी व्यक्त केलेली आहे. अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व हे Satara जिल्ह्यावरती राहिलेलं आहे, त्यामुळे makrand patil हे सुद्धा Satara जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळावं यासाठी प्रयत्न करतील. परंतु केंद्रा केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाची मजबूत सरकार आहेत आणि devendra fadnavis हे एक कार्यक्षम मंत्री म्हणून, कार्यक्षम आणि कुशल प्रशासक म्हणून, कुशल मुख्यमंत्री म्हणून ओळखले जातात. आणि शतप्रतिशत भाजप म्हणजेच शंभर टक्के भाजप वाढवायचा, भारतीय जनता पक्ष तळागाळापर्यंत पोहोचवायचा आणि विशेष करून ग्रामीण भागामध्ये आणि विशेष करून पश्चिम महाराष्ट्रामध्ये हा devendra fadnavis यांचा इरादा आहे. त्या अनुषंगानं devendra fadnavis Satara जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आपल्या पक्षाकडेच ठेवतील. अर्थातच जर भारतीय जनता पक्षाकडे Satara जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आलं तर ते दोन मंत्र्यांपैकी कोणाला मिळेल, यामध्ये या दोन मंत्र्यांपैकी छत्रपती shivendraraje bhosale यांना Satara जिल्ह्याचं पालकमंत्रीपद भारतीय जनता पक्षाच्या कोट्यामधून मिळेल अशी चर्चा सध्या जोरदारपणे मीडिया, सोशल मीडियामध्ये आणि Satara जिल्ह्यामध्ये होताना दिसते. मानखटावचे आमदार jaykumar gore यांना ग्रामविकास आणि पंचायती राज हे कॅबिनेट मंत्रिपद मिळालेलं आहे, परंतु त्यांना सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळेल अशी चर्चा सध्या होताना दिसते. त्यामुळे एक प्रकारे shivendraraje bhosale यांच्या रूपात भारतीय जनता पक्षाचा पालकमंत्री या जिल्ह्यामध्ये असू शकतो. अर्थातच Satara जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाने पुढील दीर्घकालीन राजकारणाचा विचार करून shivendraraje bhosale यांना मंत्रिपद दिलेलं आहे. कारण Satara जिल्ह्यामधील ज्या काही सहकारी संस्था असतील यामध्ये प्रामुख्याने जिल्हा सहकारी बँक असेल किंवा इतर सहकारी संस्था असतील, या संस्था कशा आपल्या ताब्यात येतील, कारण या जिल्हा सहकारी बँक असेल किंवा इतर सहकारी संस्थांवरती shivendraraje bhosale यांचा चांगला प्रभाव आहे. त्याचबरोबर छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या गटाचाही प्रभाव आहे. त्यामुळं या दोन्ही नेत्यांच्या माध्यमातून Satara जिल्ह्यातील सहकारावरती भारतीय जनता पक्षाचं वर्चस्व त्यामुळं प्रस्थापित होऊ शकतं. जर सहकारामधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं वर्चस्व कमी होत गेलं तर आपोआपच Satara जिल्ह्याच्या ग्रामीण आणि निमशहरी भागामध्ये sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा किंवा एकंदरीत विरोधकांचा किंवा सहकारी पक्षांचा जनाधार आपोआपच कमी होऊ शकतो. हे devendra fadnavis यांना चांगलंच कळालेलं आहे. कारण या सहकारी संस्थांच्या बळावरतीच जिल्ह्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढलेले आहेत आणि त्यांनी आपलं आतापर्यंत वर्चस्व अबाधित ठेवलेलं आहे. जर या सहकारी संस्थाच आपल्या ताब्यात आल्या तर भारतीय जनता पक्षाचं वर्चस्व आपोआपच सातारा जिल्ह्यामध्ये वाढेल आणि जो एकेकाळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा sharad pawar यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता तो बाले तो सातारा जिल्हा भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला त्यामुळे बनेल याच उद्देशानं shivendraraje bhosale या सहकारातील नेत्यांकडं नेत्याकडं devendra fadnavis यांनी मंत्रिपद दिलेलं आहे. सार्वजनिक बांधकाम हे वजनदार खातं त्यांनी shivendraraje bhosale यांना दिलेलं आहे आणि या खात्याच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीनं काम सातारा जिल्ह्यामध्ये त्यामुळे होऊ शकतात. आणि एकंदरीत shivendraraje bhosale हे सलग पाच वेळा पाच पाचव्यांदा सातारा जावली मतदारसंघामधून आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. भारतीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून ते सलग तीन वेळा याच सातारा जावली मतदारसंघामधून निवडून येत होते, परंतु त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असताना मंत्रिपद मिळालं नाही. परंतु भारतीय जनता पक्षामध्ये आल्यानंतर त्यांच्या कर्तृत्वाला एक प्रकारे न्याय मिळाला अशा प्रकारच्या भावना त्यांच्या कार्यकर्त्यांकडून व्यक्त केल्या जात आहेत. अर्थातच shivendraraje bhosale यांच्या निमित्तानं सहकारी संस्था असतील, त्याचबरोबर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला कसं घवघवीत यश मिळेल आणि शंभर टक्के म्हणजेच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था भारतीय जनता पक्ष सातारा जिल्ह्यामध्ये स्वतंत्ररित्या निवडणूक लढवू शकतो असं चित्र सध्या तरी दिसतंय. त्यामुळं जिल्हा परिषदेचा पुढचा अध्यक्ष, सातारा जिल्हा परिषदेचा पुढचा अध्यक्ष असेल किंवा सातारा जिल्ह्यातील जास्तीत जास्त पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायती या भारतीय जनता पक्षाच्या कशा निवडून येतील याच इराद्यानं सातारा जिल्ह्यातील नेते मंडळी कामाला लागलेली आहेत आणि या नेते मंडळींना devendra fadnavis यांनी स्वतः कामाला लावलेलं आहे. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाची मोठी पीछेहाट झाली, परंतु त्या अटीतटीच्या लढतीत सातारा लोकसभा मतदारसंघामधून छत्रपती उदयनराजे भोसले यांनी विजय खेचून आणला आणि विधानसभा निवडणुकीत सुद्धा देखील सातारा सातारा जिल्ह्याने भारतीय जनता पक्षाला आणि महायुतीला साथ दिली. त्यामुळे एक प्रकारे सातारा जिल्ह्यावरती devendra fadnavis यांनी विशेष असा फोकस केलेला आहे आणि सातारा जिल्ह्याच्या निमित्तानं बाजूच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष कसा वाढेल या दृष्टीनं devendra fadnavis हे रणनीती आखताना दिसत आहेत आणि त्या रणनीतीचा भाग म्हणून devendra fadnavis यांनी आपले दोन विश्वासू सहकारी या दोन विश्वासू सहकाऱ्यांना कॅबिनेट मंत्रीपद दिलेलं आहे. एक म्हणजे छत्रपती shivendraraje bhosale आणि दुसरे jaykumar gore. Jaykumar Gore यांना सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळू शकतं अशी चर्चा सध्या मीडिया आणि सोशल मीडियामध्ये जोरदारपणे चालू आहे. त्यामुळे अर्थातच पश्चिम महाराष्ट्रावरती आणि विशेष करून Satara जिल्ह्यावरती फडणवीस यांनी विशेष असं लक्ष दिलेलं आहे. कारण आतापर्यंत Satara जिल्ह्याची ओळख ही काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या राजकारणामुळं किंवा एकंदरीत sharad pawar असतील, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांचा जिल्हा म्हणून Satara जिल्ह्याची ओळख होती. आणि एकंदरीत sharad pawar असतील किंवा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण असतील हे काँग्रेसच्या मुशीतून तयार झालेले नेतृत्व आहे. जर पश्चिम महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचा काँग्रेसचं संघटन कमजोर करायचं असेल, काँग्रेसचा विचार कमकुवत करायचा असेल, तिथे भारतीय जनता पक्षाचा विचार वाढवायचा असेल तर त्यासाठी Satara जिल्हा हे भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं प्रयोग करण्याचं एक मोठं केंद्र आहे असं आपण म्हणू शकतो. त्यामुळं Satara जिल्ह्यावरती त्यामुळं भारतीय जनता पक्षानं खरं तर विशेष असा फोकस केलेला आहे. अर्थातच devendra fadnavis यांच्या प्रयत्नांना किती यश मिळेल हा नंतरचा भाग आहे. कारण छत्रपती shivendraraje bhosale असतील, manoj ghorpade असतील, डॉक्टर atul bhosale असतील यांचंही बॅकग्राऊंड काँग्रेस कल्चरचं आहे किंवा ते काँग्रेस कल्चरमधूनच आलेली नेते मंडळी आहेत. त्यामुळं Satara जिल्ह्यामध्ये भलेही भारतीय जनता पक्षानं आपला जनाधार वाढवलेला असेल, परंतु ज्या नेत्यांच्या बळावरती भारतीय जनता पक्षानं Satara जिल्ह्यामध्ये जनाधार वाढवलेला आहे ती नेते मंडळी मात्र किंवा त्या नेत्यांचं राजकीय कल्चर किंवा त्या नेत्यांचं राजकीय मूळ हे काँग्रेसच आहे. त्यामुळं या नव्या कल्चरमध्ये हे नेते मंडळी कशा पद्धतीने ऍडजस्ट करतात आणि devendra fadnavis हे या नेत्यांना भारतीय जनता पक्षाच्या कल्चरमध्ये कशा पद्धतीनं आणखी मिक्स करून घेतात आणि भारतीय जनता पक्षाचा विचार किंवा भारतीय जनता पक्षाचं कल्चर किंवा भारतीय जनता पक्षाची विचारधारा यांच्यावरती किती बिंबवतात हे येणाऱ्या काळात दिसूनच येईल. परंतु Satara जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष वाढवण्याच्या दृष्टीनं devendra fadnavis यांचे प्रयत्न नक्कीच सुरू आहेत आणि त्या प्रयत्नांना विधानसभा तसेच लोकसभा निवडणुकीत चांगले यश मिळालेलं आहे. त्यामुळं राजकीय दृष्ट्या भारतीय जनता पक्ष हा Satara जिल्ह्यामध्ये वाढला, परंतु वैचारिकदृष्ट्या Satara जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष वाढणं हे सहज आणि वाटतं तेवढं सोपं नाही. कारण यशवंतराव चव्हाणांची विचारसरणी, काँग्रेसची विचारसरणी, फुले शाहू आंबेडकरांची विचारसरणी असेल आणि एकंदरीत पश्चिम महाराष्ट्राचं जे काही प्रगत पुरोगामी राजकारण असेल याची खोल अशी पाळमुळं ही Satara जिल्ह्यामध्ये रुजलेली आहेत. त्यामुळं Satara जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा विचार पसरवणं सहज सोपं नाही. राजकीय परिवर्तन होत राहील किंवा राजकीय परिवर्तन जेवढ्या सहजतेने शक्य झालं तेवढ्या सहजतेने लोक भारतीय जनता पक्षाची विचारधारा Satara जिल्ह्यामध्ये स्वीकारतीलच असं म्हणणं घाईचं ठरू शकतं. त्यामुळं Satara जिल्ह्याचं जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आपल्याकडे घेऊन Satara जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा विचार वाढवण्याच्या दृष्टीनं भारतीय जनता पक्षानं आणि devendra fadnavis यांनी टाकलेलं एक पाऊल म्हणून आपण या कृतीकडं पाहू शकतो असं आपण म्हणू शकतो. धन्यवाद. व्हिडिओ व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.